रोज संध्याकाळी कुठली भाजी बनवायची हा प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असते, कारण सकाळचा टिफिन, दुपारचं जेवण याच्यामध्ये भाजी संपलेली असते आणि रात्री कुठली भाजी बनवायची. आणि खरं तर ना भाजी पोळी बनवायचा अगदी कंटाळाच आलेला असतो. तर त्यावेळेस तुम्ही हा पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. सोबतच हेल्दीसुद्धा आहे, लवकर बनतो आणि हेल्दी आहे. अगदी कमी तेलामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होणारा पदार्थ आहे. तर त्यासाठी इकडे बघा आपण घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. हो, कारण ज्वारीच्या पिठाच्या भाकरी मुलं तर अजिबात खात नाहीत. मुलंच काय, बरीचशी मोठी मंडळीसुद्धा खात नाहीत. मग ज्वारीमध्ये भरपूर असे प घटक असतात जे आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. तर मग ज्वारी त्यांच्या पोटात कशी जायची यासाठी हा पदार्थ तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवा. तर इकडे बघा आपण घेतलं आहे ज्वारीचं पीठ. मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. चांगलं चरचरीत बनवायचं आहे तर मग थोडंसं मीठ जास्त घ्यायचं, थोडंसं तिखट जास्त घ्यायचं. आता मीठ जास्त घ्यायचं आहे म्हणजे खारट तर नाही करायचं आहे ना, <laughs> हो की नाही? तर चवीनुसार घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण अगदी थोडीशी हळद घातली, धन्याची पूड घातलेली आहे दोन चमचे, ओवा घालायचा एक चमचा आणि दोन ते तीन चमचे पांढरे तीळ घालायचे किंवा मग आपल्याला आवडतील एवढे पांढरे तीळ घालायचे. पाणी घालून आता छान असा पातळसर आपण याचा डो लावून घेऊयात. बॅटर आपल्याला हे अगदी पातळ लागेल बघा, मस्तच. हा छोटा एक गडवा मी याच्यामध्ये पाणी घातलाय. आता आधी मिक्स करून घेऊयात, म्हणजे लम्स वगैरे नको व्हायला. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला जर कटिंग चॉपिंगची आवड असेल तर तुम्ही याच्यामध्ये बारीक चॉप करून कांदा घालू शकता, टोमॅटो घालू शकता, पत्ताकोबीसुद्धा घालू शकता. इव्हन पालक, कोथिंबीर, हिरवी मिरची, गाजर वगैरे खिसून घातलं तर अप्रतिमच लागेल. आवडीनुसार भाज्या घालाव्यात, नाही घातल्या तरीही चालतील, कारण जे एखाद दिवशी कंटाळा येतो ना त्या दिवशीसाठी ही रेसिपी आहे. पण असं नाही की याच्यामध्ये काही घातलंही नाही आहे म्हणून हा पदार्थ थोडासा खायला कमी चवीचा लागेल, अजिबात नाही. चविष्ट चवदार पदार्थ बनवून तयार होतो बघा. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी पातळ रनी कन्सिस्टन्सी पाहिजे. आपण याच्यामध्ये भरपूरसा कढीपत्ता घातलेला आहे, कारण कढीपत्तासुद्धा मुलं तसं खात नाही. मग काय केलं आहे, बारीक चिरलं आहे. बारीक चिरून घातल्यामुळे ते काढतो म्हटलं तरी त्यांना काढता येणार नाही आणि त्यांच्या पोटात कढीपत्ता जाईल. तर इकडे बघा थोडेसे ना याच्यावरती मी पांढरे तीळ आणखी घातले, थोडे मला कमी वाटले. चिली फ्लेक्स घातला आहे वरतून. आता इथे बघा चिली फ्लेक्स आपण एक्स्ट्रामध्ये घातला आहे. थोडंसं चरचरीत बनवायचं याला, मस्त झणकेदार म्हणून, कारण लाल तिखट आधीच घातलं होतं तिखटासाठी. इथे मस्त असं आपलं हे पातळसर बॅटर बनवून तयार झालेलं आहे.
आणि याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा, इनो, दही काहीच घालायची गरज नाही. नुसतं पीठ पाण्याने भिजवायचं, हवे तेवढे मसाले घालायचे, वाटलं तर भाज्यासुद्धा घालायच्या जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे. आणि पाणी घालून मस्त असं पातळ बॅटर तयार झालं की कडकडीत तवा गरम करून घ्यायचा. तवा इथे आपल्याला कडकडीत गरम लागेल, बघू शकता वाफा निघतायत. अशा वाफाळलेल्या तव्यावरती आपण थोडंसं तेल लावून घेतलं, अगदी थोडंसं. आता नॉनस्टिकचा तवा आहे तर नाही लावला तरी चालेल, पण थोडंसं लावायचं. त्याने काय होते, थोडीशी चवसुद्धा चांगली येते आणि आपला हा जो डोसा आहे तो चिटकणार नाही. या पद्धतीने हा डोसा आपण याच्यावरती घालून घेत आहे. बघू शकता थोडासा तवा असा सरकवायचा, म्हणजे असा फिरवत राहायचा, जेणेकरून अगदी पातळ डोसा स्प्रेड होतो. मस्तच भाजून घेऊयात. मी काय केलंय, वरून थोडंसं परत एक दोन थेंब म्हणा किंवा तीन चार थेंब म्हणा तेल घातलंय. थोडंसं चटरपटर लागते ना म्हणून. पण तुम्हाला जर घालायचं नाहीये ना, अगदी कमीत कमी तेलाचा वापर केला तरीही चालेल, तेल नाही लावलं वरतून तरीही चालेल, आवडीनुसार तुमच्या. तर इकडे बघा कलर बघू शकता, जाडी बघू शकता आणि किती लवकर तयार झाला हा पदार्थ, हो ना. आणि खायला एवढा अप्रतिम लागतो की ज्वारीचा पिठापासून बनवला आहे हे कोणी मान्यच करणार नाही. मुलांना तर सांगायची गरजही नाही की ज्वारीच्या पिठाचा आहे आणि काय आहे. ते तुम्हाला मागून मागून म्हणतील की मम्मी त्या दिवशी जे बनवलं होतं ना गं रात्री, तेच बनव, खूप मस्त झालं होतं. कारण हा एवढा खुसखुशीत कुरकुरीत असा मस्त बनतो ना, जर पाहताय पाहता क्षणी दिसतोय, समजते, सांगायची गरजच नाही आहे की किती छान खुसखुशीत आपला पदार्थ बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याला डोसा म्हणा, कुरकुरीत चिला म्हणा,
खायला तर अप्रतिम लागतो. तर कधी बनवताय आज रात्री ना, नक्कीच बनवा आणि बनल्यानंतर कसा बनला होता हे मला सांगायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.